अपयश यशाची प्रथम पायरी असते. बरेच अपयश खर्च आप अपयश सहन करत करत आपण पुढे जात असतो. असंच भरपूर काही अपयशाला गवसणी घालत यशाचा एक सुंदर मार्ग आपल्याला दिसतो असं नक्कीच म्हणता येईल. नमस्कार, मी अमोल क्षीरसागर. आपण पाहत आहात स्टडी पॉइंट. आपल्या समोर नरेश पंचाळ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, ज्यांचं की महावितरण याच्यामध्ये त्यांची निवड झालेली आहे. प्रथमतः नरेशजी, तुमचं अभिनंदन. तुमचा एकंदरीत पूर्ण परिचय आमच्या दर्शकाला तुम्ही सांगावा.
माझं नाव नरेश बालासाहेब पांचाळ, राहणार रांजणगाव, तालुका धारूर, जिल्हा बीड. माझं शिक्षण झालेलं आहे I T I electrician, त्याच्यानंतर H S C H S C पुन्हा त्याच्यानंतर डिप्लोमा झालेला आहे आणि आता डिग्रीच्या सेकंड इयरला माझं ॲडमिशन आहे. मी दहावीनंतरच I T आयला गेलेलो. अकरावी बारावी करण्याची इच्छा होती, पण परिस्थितीमुळं ते शक्य नाही झालं. त्याच्यामुळं मग I T आयला ॲडमिशन घेतलं. दोन हजार पंधराला मी दहावी उत्तीर्ण झालो. दहावीमध्ये एक्क्याऐंशी पॉईंट वीस पर्सेंटेज असताना मी मला बरेच जण म्हणायचे की बाबा तुला एवढं पर्सेंटेज आहे, तो I T आयला का जायला लागला, पण आपली परिस्थिती नव्हती, त्याच्यामुळं मी I T आयला ॲडमिशन घेतलं. I T I झालं दोन हजार पंधरा ते सतरा. त्याच्यानंतर I T I नंतर मी अकरावी बारावीला ॲडमिशन केलं.
एकंदरीत परिस्थितीचा तुम्ही उल्लेख केला, काय होतं परिस्थितीचा भाऊ अभ्यास सोडून देतात आणि अभ्यासाला लागत नाही.
माझी परिस्थिती हालाकीचीच होती. आईवडिलांनी मी पहिली ते दहावीपर्यंत ऊसतोड केलेलं आहे. त्याच्यानंतर पण मी I T आयला असताना दुसऱ्या वर्षात आईवडील एक वर्ष ऊसतोडीला गेलेले, त्याच्यानंतर मग नाही.
नक्की सांगायला मला दर्शकांना आवडेल, ऊसतोड कामगाराचा मुलगा, ऊसतोड मजुरांचा हा मुलगा आहे आणि या परिस्थितीत तो या ठिकाणी एका परीक्षामधून उत्तीर्ण होतो आणि त्याला एक सरकारी नोकरीपर्यंत पोहोचतो. ही एक कौतुकाची बाब आहे. नक्कीच स्टडी पॉईंट आणखी एकदा तुमचं विशेष अभिनंदन यासाठी करतोय की तुम्ही खूप हालाकीच्या परिस्थितीमधून ही एक यशाला गवसणी घातलेली आहे. दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस या कार्यकाळाबद्दल तुम्ही आमच्या दर्शकांना सांगा.
दोन हजार सतराला I T I झाला. त्याच्यानंतर मी दोन हजार अठरामध्ये एम एस सी बीत अप्रेंटिसला लागलो. दोन हजार अठराला किती तेरा ऑक्टोबर दोन हजार अठराला एम एस सी बीत अप्रेंटिसला जॉईन झालो आणि चौदा ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला माझ्या अप्रेंटिसचा कार्यकाल संपला व त्याच्यासोबत माझे बारावी मी उत्तीर्ण झालो. पुन्हा त्याच्यानंतर पुन्हा आता काय करायचं पुढं म्हणल्यावरती मग जॉबचं वगैरे सोडून मी पुन्हा परत एक महिन्यानंतर चौदा नोव्हेंबरला एम एस सी बीत आउटसोर्सिंग म्हणून तिथं कार्याला चालू केलं. आउटसोर्सिंग करत करत मग लॉकडाऊन लागलं. लॉकडाऊनमध्ये काहीच नाही, पुढे तीन वर्षे असेच गेले. पुन्हा त्यानंतर मी दोन हजार बावीस दोन हजार एकवीस मध्ये मी रायवार पेठेचं कामाला लागलो एम एस सी बीतच, किंवा सबस्टेशनचं सोडून तिथं लागलो जानेवारी महिन्यात.
ओके. काम करून आई वडील मजूर असताना ते यांच्यासाठी कष्ट करून यांना शिकवत होते. याच ठिकाणी त्यांनी ज्यावेळेस ते स्वतः शिकले त्यावेळेस त्यांनी स्वतः काम करून परत परत एक्झाम देऊन त्यांनी स्वतःच्या करिअरला सुरुवात केलेली आहे. मला सांग ऐकायला आवडेल की कशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी अभ्यास करत होतात याच्याविषयी.
हम्म, हम्म. दोन हजार बावीस चार फेब्रुवारी दोन हजार बावीस विद्युत सहाय्यकची दहावीच्या ह्याच्यावरती जी लिस्ट लागते त्याच्यामध्ये मला एक एक टक्का कमी पडला. ओबीसीचे मला शहात्तर पॉईंट सोळा मार्क होते, पण सत्याहत्तरला क्लोज झाली ओबीसीची लिस्ट. तर त्यावेळेस असं ठरवलं की बाबा आता आपलं पुढं काहीच नाही होणार. मग तिथून थोडं जरा एक मार्गदर्शन लाभलं माझ्या मित्रांचं, पण ते म्हणले असं नाही, आता महापारेषणची भरती निघणार आहे, त्याच्यात आपलं काहीतरी नक्की होईल, थोडा अभ्यास वगैरे करूया. मग अभ्यासाला मग आम्ही क्लासेस वगैरे जॉईन केले. क्लासेस जॉईन म्हणून करून आम्ही त्याच्यानंतर रोज स्टडी करायला चालू केलं.
त्या माध्यमातून तुम्ही क्लास करत होतात.
हम्म.
क्लास करताना येणाऱ्या काही अडचणी,
क्लास करताना दिवसभर कामाला जायचं. एक सकाळी नऊ ते आमची सहाशे ड्युटीचा टाइम टेबल होता, पण एक साडेनऊ ते आम्ही पाच पर्यंत थांबायचं. पाच वाजता वापस आल्यानंतर घरी आम्ही सहा ते संध्याकाळी दहा साडेदहा पर्यंत लायब्ररीला अभ्यास करायचा. आणि सकाळी उठलं की एक सकाळी सहा सात ते एक नऊ वाजेपर्यंत थोडंफार दोन तीन तासात रिव्हिजन करायचं. सुरुवातीच्या काळात सुरुवातीच्या काळात बऱ्यापैकी सवय लागेपर्यंत थोडंफार डिफिकल्ट वाटत गेलं. नंतर आवड निर्माण झाली. आवड निर्माण झाल्यानंतर मग काही अडचण यायला मग बऱ्यापैकी पुन्हा हळूहळू अभ्यास वाढत गेला कंटिन्युअसली.
ओके, आवडीचा विषय आणि जो आपल्याला ज्या मार्कमध्ये कमी कमी मार्क पडत होते त्याच्यासाठी तुम्ही काय काय प्रयत्न केले हे आमच्या दर्शकांना आवडेल.
आता मग मला नॉन टेक्निकलचा विषय जरा थोडा हार्ड जात होता. नॉन टेक्निकलमध्ये विशेष करून मॅथ, मॅथमध्ये मला स्कोर तो येत नव्हता. मॅथमध्ये किती दोन मार्क एक मार्क असा स्कोर यायचा मॉक टेस्टला. पण मी शेवटच्या काळामध्ये जरा विशेष करून पाढे वगैरे जरा पाठ करण्यावर फोकस केला आणि जास्तीत जास्त प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला व त्याच्यातनं थोडा माझा स्कोर वाढत गेला.
एक विषय असा कुठला तरी तुम्ही मला सांगितलं होतं की त्यामुळे मला आउट ऑफच मार्क होते, म्हणजे अगोदर तेवढे पडले नाहीत आणि नंतर आउट ऑफच पडले, त्याविषयी काय सांगाल?
हा रिझनिंग रिझनिंगला पहिला पारेषणचा मी पेपर दिला, त्याच्यामध्ये चाळीस नॉन टेक्निकल चाळीस मार्काचं होतं, तर टोटल मिळून मला फक्त वीसच मार्क आले. पण आता महावितरणला पंचवीस मार्काचा नॉन टेक्निकल होता आणि सेम सिलेबस होता सगळा, त्याच्यामध्ये मला पंचवीस मध्ये तेवीस मार्क आहेत नॉन टेक्निकलला. म्हणजे
जवळपास चांगले मार्क तुमच्या त्या ठिकाणी आहेत.
चांगले मार्क.
नक्कीच तुम्ही सुरुवातीला मी दर्शकांना सांगितलं की अपयशातून यश हे मिळत जातं, यांनाही भरपूर अपयश आले असं मला त्यांनी सांगितलं होतं. निश्चितच तुमच्या अपयशाविषयी हेही जाणून घ्यायला आवडेल आणि तुम्ही अपयशातून कसं शिकत गेलात?
दोन हजार बावीसला ज्यावेळेस आम्ही स्टडी करायला चालू केला त्यावेळेस आम्हाला काहीच येत नव्हतं. आम्ही ॲटम प्रोटॉन न्यूट्रॉन पासून सुरुवात केली, electrical अणु रेणू इथून सुरुवात केली.
Yes
त्याच्यानंतर हळूहळू थोडा काही विषय आवडीचे, काही विषय डिफिकल्ट होते, जे जे डिफिकल्ट होते त्याच्यावरती थोडंफार जरा चांगलं काम केलं. आणि पुन्हा आम्ही डिप्लोमाला ऍडमिशन घेतलं दोन हजार बावीस मध्ये.
yes okay
डिप्लोमाला ऍडमिशन घेतलं, पुन्हा डिप्लोमा कारण का म्हणजे जॉब करून कॉलेज करणं जरा थोडं जडत जात होतं सुरुवातीच्या काळात. कॉलेज वगैरे रेग्युलर मध्ये नव्हतं, पण सबमिशन वगैरे हे वेळेत करावं लागायचं आणि थोडंफार हार्ड गेलं पहिलं एक वर्ष, दुसऱ्या वर्ष काय असं इझी गेलं. डिप्लोमा बी उत्तीर्ण झालो मी दोन हजार चो चोवीसमध्ये डिप्लोमा झाला. मी दोन हजार एकोणीसला महानिर्मितीचा पेपर दिला, त्याच्यामध्ये मला एक चौवेचाळीसच मार्क आले. त्यावेळेस अभ्यास म्हणजे केलेलाच नव्हता आपण, त्याच्यामुळे काही नाही. पण दोन हजार बावीसला ते मी भरपूर ठिकाणी एक्झाम दिल्या, याला P G C I जीला एक्झाम दिली, त्याच्यामध्ये जवळपास score ninety ninety three score आला. पण एक्सपेक्टेड होता एकशे चोवीस पंचवीस, पण त्र्याण्णव स्कोर.
ओके ओके. त्यावेळची भावना काय होती?
त्यावेळेस जरा थोडं नर्वस वाटलं आपल्याला की बाबा नाही अजून काही आपलं होणार नाही कुठं. पण त्याच्यानंतर महावितरणला विद्युत सहाय्यकचा पेपर दिला, महापारेषणचा पेपर झाला ती तीन फेब्रुवारी. तर महापारेषणचा किंवा असं वाटत नव्हतं की एवढा कट ऑफ लागेल, तरी कट ऑफ लागला. ओबीसी एकशे सहाला क्लोज झालं, मला सत्याऐंशी मार्क पडले, सत्याऐंशी पॉईंट त्रेचाळीस.
ओके.
हां पुन्हा
म्हणजे मी म्हणजे परिस्थिती जबाब न करता किंवा तुम्ही अपयशानं खचून न जाता हे सगळं केलं, तुमचं खरोखरच कौतुक आहे.
हम्म. हम्म.
आणि त्यावेळचे नरेश, न निवड होण्या अगोदरचे नरेश आणि निवड झाल्यानंतरचे नरेश, हा काही जो एक यशाची जी पायरी चढून आपण पुढे जातो त्यावेळेस कौतुकाची थाप बऱ्याच जणांकडून पडत असते.
हम्म. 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 हम्म.
तर ही भावना तुम्ही कशी हे केली?
वाटतं किंवा आपल्याला कुठं ना कुठं आता यशाचा हे शोध झाला, यश आपल्याला सापडलं कुठं ना कुठं. बऱ्याच अथक प्रयत्नानंतर यश मिळालं. आता माझा सहा सहा मेला रिझल्ट लागला, साडेपाच ते सहा वाजता रिझल्ट लागला महापारेषणचा. लिस्टमध्ये चेक केलं काही नाव नाही आलं, पुन्हा वेटिंगमध्ये चेक केलं तरी नाव नाही आलं. मग मी माझे मार्क चेक केले, मार्कमध्ये मला जरा थोडं बरोबर ते मार्क वगैरे एकदम म्हणजे जसे आपल्याला पाहिजे होते तसे मिळाले, पण असा अनएक्सपेक्टेड कट ऑफ लागला. त्याच्यानंतर आठ वाजता मी दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो, पाचला लायब्ररीला गेलो, असे सोपे सोपे प्रॉब्लेम चुकायला लागले. नऊ तारखेला निर्मितीचा पेपर होता आणि मी अगोदर तिथे एक पंधरा दिवसापासून नॉन टेक्निकलची तयारी करतच होतो चांगली बऱ्यापैकी. मग जरा सोपे सोपे प्रॉब्लेम वगैरे चुकायला लागले, थोडं जरा अडचणी वाढल्या, पुन्हा वाटलं बाबा काय होणार नाही काय होणार नाही, पण थोडं मेहनत घेतली त्या काळामध्ये. ते शेवटचे जे पंधरा दिवस मिळाले तर त्याच्यातलं मी एक बी मिनिट वाया नाही घालता बऱ्यापैकी चांगला स्टडी केला, त्याच्यामधून मला बऱ्यापैकी यश पण मिळालं आणि चांगला रँक पण हासिल झाला.
ओके. निश्चितच अशा एक उत्तुंग असं यश त्यांना मिळालेलं आहे, चांगलं यश त्या ठिकाणी मिळालेलं आहे. ही मुलाखत मी याच्यासाठी घेतली, ही मुलं मुलाखत आपल्या ही प्रेरणा देऊन आपल्याला जाईल की एक कामगार, एक मजुराचा मुलगा, ऊसतोड कामगाराचा मुलगा नव्हे तर त्याची खरंच परिस्थिती हलाखीची होती, याच्यामधून त्यांनी शिकत राहिले. I T I एक कोर्स न करता त्यांनी पॉलिटेक्निक केलं, डिप्लोमा करत ते आता डिग्री पण करतायत आणि हे करत करत जॉब करत करत त्यांनी यशाला गवसणी घातलेली आहे. तुमचं हार्दिक अभिनंदन आणि असंच पुढील तुम्हाला यश मिळत राहो ही स्टडी पॉईंट करून हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.